ह्या कोजागिरी पौर्णिमेला सर्वांनीच माता लक्ष्मी, कुबेर, इंद्र, चंद्र या देवतांचं पूजन केलंच असेल नाही का? पण तुम्हाला माहिती आहे का, पूजेमध्ये उत्तरपूजा ही तितकीच महत्त्वाची असते. एखाद्या पूजेची जोपर्यंत उत्तरपूजा विधिवत होत नाही तोपर्यंत पूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही आणि म्हणूनच पूजे इतकीच उत्तरपूजा ही फार महत्त्वाची असते. आता उत्तरपूजा करताना याची विधी काय आहे, मंत्र कोणते आहेत आणि अशी कोणती चूक आहे जी उत्तरपूजेच्या वेळी चुकूनही केली नाही पाहिजे, आणि यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. चला तर नमस्कार, मी अमृता आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे स्वामी सेवा विथ अमृता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वात आधी आपण उत्तरपूजा केव्हा करायची ते पाहूयात. उत्तरपूजा मंगळवारी दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करायची आहे. उत्तरपूजा ही नेहमी सकाळी सूर्योदयानंतर करावयाची असते. दुपारी, मध्यान्ही, सायंकाळी उत्तरपूजा करायची नाही. जितकी लवकर करता येईल तितक्या लवकर उत्तरपूजा ही करून घ्यायची असते. तर यामध्ये आता उत्तरपूजा कशी करायची हे आपण पाहूयात. उत्तरपूजा करताना सर्वात आधी स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये दिवा, धूप लावून घ्यायचा आहे. यानंतर नैवेद्यासाठी थोडेसे दूध किंवा खडीसाखर आपल्याला घ्यायची आहे. आता पूजेमधील स्त्री देवतेला म्हणजेच श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची सुपारी जर मांडली असेल तर यांना हळदी कुंकू आणि धूपदीप दाखवून घ्यायचा आहे. इतर पुरुष देवता म्हणजेच इंद्र, चंद्र, कुबेर या देवतांना अष्टगंध आणि धूपदीप दाखवून घ्यायचा आहे. तसेच संपूर्ण पूजेला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. यानंतर हात जोडून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणायचा आहे. माझ्या व माझ्या कुटुंबावर आपली कृपादृष्टी सदैव राहू, माझ्या घरामध्ये धन धान्य याची भरभराट होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला सर्व देवांना करायची आहे. आणि यानंतर उत्तर पूजेचा मंत्र हातामध्ये अक्षता घेऊन आपल्याला म्हणायचा आहे. तो मंत्र आहे, यान्तु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकामार्थ सिद्धार्थ पुनरागमनाय च. असा मंत्र म्हणून पूजेमध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र किंवा माता लक्ष्मी, कुबेर यांच्या मूर्ती असल्यास त्या मूर्ती यंत्र बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि हातातील अक्षता संपूर्ण पूजेवरती विसर्जित करायच्या आहेत. यामुळे पूजेमध्ये प्रतिकात्मक आपण जी काही पूजा मांडलेली आहे, उदाहरणार्थ इंद्रदेवतेचा कलश, चंद्रदेवतेसाठी पांढऱ्या रंगाचे गोलाकार तांदूळ किंवा चंदन असेल किंवा सुपाऱ्या असतील, यातील देवतत्व निघून जातात पण जर श्रीयंत्र, कुबेर यंत्र किंवा मूर्तींवरती आपण या अक्षता टाकल्या तर त्यातीलही देवतत्व निघून जातात. म्हणूनच आपल्याला हे मात्र नको आहे, नाही का? श्रीयंत्र, कुबेर यंत्र यामध्ये तत्व हे टिकून राहिलं पाहिजे. यातील देवतत्व सदैव आपल्यासोबत आपल्या घरामध्ये ऊर्जित राहिले पाहिजेत. म्हणूनच या श्रीयंत्रांवरती किंवा मूर्तींवरती
उत्तर पूजेचा मंत्र म्हणलेल्या अक्षता आपल्याला अर्पण करायच्या नाही आहेत. तर ही चूक जी आहे ती कुणीही करू नका आणि हा नियम सर्व पूजांना लागू होतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? अशा नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंतही शेअर करा. नमस्कार.